उल्हासनगर महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं काम रखडलं. 4 ते 6 महिन्यापासून कामात दिरंगाई होत असल्यानं पुतळ्याचं काम रखडलंय. कॅम्प 4 मधील सुभाष टेकडी परिसरामध्ये पुतळ्याच्या कामाला अजून किती कालावधी लागेल असा प्रश्न नागरिक करत आहेत. वारंवार महानगरपालिकेचा पत्रव्यवहार करून सुद्धा महानगरपालिकेचं कामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. कामात दिरंगाई होत असल्यानं भीम अनुयायांनी नाराजी व्यक्त केली आहे. येत्या काही दिवसात महापालिका प्रशासनानं पुतळ्याचं काम सुरू केलं नाही तर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचा इशारा भीम अनुयायांनी दिला आहे.
आमच्या पूर्णकृती पुतळ्याच्या कामामध्ये जी वारंवार दिरंगाई होत होती, त्या दिरंगाईमुळे आज आम्ही इथले अभियंता आणि ठेकेदार आणि आर्किटेक्ट आणि आमचे सर्व माजी नगरसेवक प्रशांत नांडे, प्रमोदजी टाले, गागडे साहेब, आमचे उपवाल, आमचे सगळे इथले स्थानिक जे कार्यकर्ते ते या ठिकाणी एकत्र झालो होतो. कारण आतापर्यंत आम्हाला नेहमी ठेकेदाराला प्रश्न विचारला तर ठेकेदार म्हणायचं की आम्हाला आर्किटेक्ट पुढचा प्लान देत नाहीये, पुढचा प्लान देत नाही म्हणून मला पुढे काम करता येत नाहीये. आणि आर्किटेक्टशी बोललो तर आर्किटेक्ट साहेब आम्हाला सांगायचे की मी पुढची लेआउट देतोय, आज देतोय, उद्या देतोय. आज सर्वांना समोर आणलं आणि आज त्या लोकांनी या ठिकाणी काही विशेष सूचना दिल्या, काही प्लानमध्ये ज्या त्रुटी होत्या त्यामध्ये सुधारणा करण्यात आले आणि पुढचा प्लान आज आमचे आर्किटेक्ट आज देणार आहेत असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही ठेकेदारांना सांगितले की फास्ट, जितका फास्ट तुम्हाला काम करता येईल या पुतळ्याचं तितकं करा. कारण आता जे मालेगावचं पूर्णकृती पुतळ्याचं जे भूमी उद्घाटन झालं ते पाहिल्यानंतर आम्ही सुद्धा भावनिक झालो की बाबा आमचं पण लवकर काम झालं पाहिजे. आता या ठिकाणी आर्किटेक्टने आम्हाला सांगितलेलं आहे की देतोय आणि आमचे जे PWD चे इंजिनियर आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही फास्ट मध्ये काम करून देणार आहोत.
दादा, आता अधिकाऱ्याची चर्चा झाली किंवा आर्किटेक्टची चर्चा झाली, किती दिवसामध्ये हे कामाला सुरुवात होणार आहे?
आमचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांनी अगदी 3 महिन्याच्या कालावधीमध्ये या पूर्णकृती पुतळ्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आणि एवढी त्यांनी धावपळ करून सुद्धा ही जी दिरंगाई होते ती या दिरंगाई न हो म्हणून आज हे सगळ्यांना एकत्र केलं होतं. आता त्यांनी आम्हाला 15 दिवसाचा अवधी दिला आहे की आम्ही 15 दिवसामध्ये हे काम पूर्ण करून देणार आहोत.
NTV news Marathi, Thane, Ulhasnagar.